जिल्हा रेल्वे संघर्ष समितीची रेल्वे स्टेशन इथं महत्त्वाची बैठक संपन्न झाली. केंद्र सरकारनं महाराष्ट्र राज्याच्या रेल्वेसाठी 23,778 कोटी घोषित केल्याबद्दल जालना रेल्वे संघर्ष समितीच्या वतीनं स्वागत करण्यात आलंय. जालना जिल्हा रेल्वे संघर्ष समितीची 4 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास रेल्वे स्टेशन इथं महत्त्वाची बैठक संपन्न झाली. रेल्वे संघर्ष समितीच्या बैठकीमध्ये केंद्र सरकारनं राज्य शासनाला रेल्वे विकासासाठी 23,778 कोटी घोषित केल्याबद्दल या बैठकीत केंद्र सरकारचे आभार व्यक्त करण्यात आले. तसेच राज्य सरकारनं जालना खामगाव व जालना जळगाव नवीन लोहमार्गासाठी राज्य सरकारच्या 50% निधी आधीच शिंदे सरकारनं कॅबिनेटमध्ये मान्यताचा ठराव घेण्यात आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारनं मराठवाडा, विदर्भ व खानदेशला जोडण्यात यावं व मागास जिल्हे जालना, बुलढाणा, जळगावला विकसित करण्यासाठी या दोन्ही रेल्वेला भरपूर निधी उपलब्ध करून द्यावं असं आवाहनही राज्य सरकारला करण्यात आलंय. जालना रेल्वे संघर्ष समिती वृद्धिंगत करण्यासाठी जालन्यातील प्रतिष्ठित नागरिकांची सदस्यपदी निवड आजच्या बैठकीत करण्यात आली आहे. ओबीसी नेते संघर्ष योद्धा नवनाथआबा वाघमारे, ईटीव्ही भारतचे जिल्हा प्रतिनिधी सुयोग खर्डेकर, जालनाचे जय भारत महाराष्ट्रचे जिल्हा प्रतिनिधी पत्रकार गणेश जाधव, भ्रष्टाचार विरोधी लोकाधिकारचे संपादक सय्यद अफसर सय्यद सिकंदर, सामाजिक कार्यकर्त्या ममताताई कायंदे, सामाजिक कार्यकर्त्या शालिनीताई मुळे, मोहम्मद मुश्ताक यांना सदस्यत्वाचं नियुक्तीपत्र देण्यात आले. जालना रेल्वे संघर्ष समितीच्या आयोजित बैठकीत महासचिव फेरोज अली, सचिव अशोक मिश्रा, डॉक्टर राधेश्याम जयस्वाल, डॉक्टर केदार करावा, सुरेश सद्गुरे, धर्मा खिल्लारे, राम गायकवाड, नंदूकाका चौधरी मान्यवरांच्या हस्ते सर्व नूतन सदस्याचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. जालन्याचे पालकमंत्री पंकजा मुंडे, खासदार डॉक्टर कल्याण काळे व आमदार बबनरावजी लोणीकर, माजी रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या मार्गदर्शनात जालना रेल्वे संघर्ष समितीचे शिष्टमंडळ मुंबई, दिल्ली इथं जाऊन भेटणार असून इतर स्थानिक रेल्वे समस्या सोडवण्याचं आश्वासन जालना रेल्वे संघर्ष समितीनं दिलंय. या बैठकीचे प्रास्ताविक जालना रेल्वे संघर्ष समितीचे महासचिव फेरोज अली यांनी केले, तर आभार प्रदर्शन नवनिर्वाचित सदस्य गणेश जाधव यांनी मानले.
रेल्वे संघर्ष समितीचा.
रेल्वे संघर्ष समितीचा. रेल्वे संघर्ष.
आज रेल्वे संघर्ष समितीची बैठक होती, काय निर्णय झाले?
जालना रेल्वे संघर्ष समितीची महत्त्वाची बैठक झाली. यामध्ये आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की पुढे आम्हाला फार महत्त्वाचे दोन तीन कामं आहेत. जालना जळगाव, जालना खामगाव आणि जालना बीडचा नवीन प्रकल्प आम्ही सुरू करणार आहेत. तसेच केंद्र शासनाने ज्येष्ठ नागरिकांची सवलत व पत्रकारांची सवलत व खेळाडूंची सवलत बंद केलेली आहे व ग्रामीण भागाची रेल्वे बंद केलेली आहे. तो सुरू करण्यासाठी आम्हाला फार मोठं आंदोलन करायचं आहे. त्यासाठी आम्ही नवीन सदस्य नोंदणी करून संघटनेची ताकद वाढवित आहे. म्हणून आज आम्ही नवीन सदस्य घेतले आहेत.
कोण कोण नवीन?
एक गणेश जाधव जी, सुयोग जी, अफसर भाई, उसके बाद नवनाथ आबा जो ओबीसी संगठन के नेता है बड़े, उनको भी हमने शामिल किया है. उनके माध्यम से भी हम ओबीसी समाज में जब और दोन महिला, एक कायंदेताई आणि मुळे मॅडम, हे दोन महिला आम्ही घेतलेले आहेत.
दोन लेडीज. काय नेता?
त्यापुढे आमच्याकडे महिला आहेत, परंतु आता दोन सदस्य म्हणून घेतलेले आहे आणि नक्कीच खात्री आहे की आता संघटना पुढे मोठी होईल अशी खात्री आम्हाला आज वाटते.
काय नाव आपलं?
फिरोज अली, महासचिव, रेल्वे संघर्ष समिती.